होमगार्ड वर्धापन दिनानिमित्त शहरात स्वच्छता मोहीम. नांदगावला वृक्षारोपण करत होमगार्ड वर्धापन दिन साजरा. गृहरक्षक दल होमगार्ड संघटनेची स्थापना डिसेंबर 1946मध्ये करण्यात आली होती. या अनुषंगाने होमगार्डच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त नाशिकच्या नांदगावमध्ये पथसंचलन करत स्वच्छता मोहीम व झाडे लावत वर्धापन दिन साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून API Sunil Bade, माजी समादेशक अधिकारी अंबादास सरोदे, माजी होमगार्ड अधिकारी साळुंखे, तसेच मालेगाव होमगार्ड अधिकारी आहिरे, उत्तम संसारे, सुरेश धामणे, प्रकाश खैरनार, सखाराम सोनवणे, दत्तू जाधव, प्रल्हाद हिरे, प्रमोद जगधने, बोरसे नाना, किरण जाधव आदी उपस्थित होते. पोलिसानंतर होमगार्डच समाजाच्या सुरक्षिततेसाठी तत्पर असतात. होमगार्ड हे आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य शिबिरे, सरकारी कार्यक्रम किंवा एखादा धार्मिक कार्यक्रम असेल तरी सदैव तत्पर राहत लोकांची मदत करत असतात. एकंदरीत त्यांचे कार्य हे समाजाची योग्य बांधणी करणे आहे आणि हे कार्य ते निष्ठेने करतात, असे मत नांदगावचे पोलीस उपनिरीक्षक सुनील बडे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी होमगार्ड पदाधिकारी यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. या प्रसंगी होमगार्डचे जवान, पोलीस कर्मचारी, पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र गांगुर्डे यांनी केले, तर प्रस्तावित उमेश सरोदे यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार वसंत मोरे यांनी मानले. Awaaz N News Marathi, Nandgaon.